नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीशी नवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा व ल चॅनलला नक्की लाईक करा व जास्तीत जास्त मुलांना शेअर करा. आज एस एस सीमार्फत दिल्ली पोलीस दलात कॉन्स्टेबल पदाच्या सात हजार पाचशे पासष्ट जागांसाठी ही भरती निघालेली आहे. दिल्ली पोलीस या ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. पूर्ण सदर परीक्षेचे नाव आहे दिल्ली पोलीस कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष व महिला परीक्षा दोन हजार पंचवीस. पदाचे नाव आहे कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष, चार हजार चारशे आठ पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष एक्समॅन दोनशे पंच्याऐंशी पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष एक्समॅन कमांडो तीनशे शहात्तर पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह महिला दोन हजार चारशे शहाण्णव पदसंख्या आहे. अशा एकूण सात हजार पाचशे पासष्ट जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी उमेदवाराची शैक्षणिक पात्रता ही बारावी उत्तीर्ण आवश्यक आहे. जे पण उमेदवार बारावी उत्तीर्ण झालेले आहेत, ते सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना वयाची अट ही एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते सत्तावीस वर्ष वयोमर्यादा आहे. एस सी, एस टी या कॅटेगरीसाठी पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीची ठिकाणे दिल्ली या ठिकाणी होणार आहे. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी जनरल व ओ बी सी या ब- भ- उमेदवारांना शंभर रुपये परीक्षा फी आहे. S C, S T, ex व महिलांसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा फी आकारण्यात आलेली नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री अकरापर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. सदर भरतीची परीक्षा ही डिसेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहे. ही भरती स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत घेण्यात आलेली आहे. जे पण स्टाफ सिलेक्शन कमिशनचे रूल्स रेग्युलेशन आहेत, त्यानुसारच ही भरती होणार आहे. सदर भरतीसाठी जाहिरात ही सविस्तर जाहिरात पी डी एफमध्ये drive Google dot com file या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर भरतीची माहिती मिळणार आहे. त्यानुसारच तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यास तुम्हाला स्टाफ सिलेक्शनची S S C dot G O dot in log in या वेबसाईटला जायचं आहे व प्रथमतः तुमचा लॉग इन I D बनवायचा आहे. लॉग इन I D बनवून झाल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे व साईन अपलोड करून फॉर्मची फी शंभर रुपये पे करायची आहे व तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. सदर भरतीसाठी दिल्ली पोलीसविषयी सविस्तर ज्या माहिती घेण्यासाठी तुम्हाला दिल्ली police dot G O V dot in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर दिल्ली पोलीसविषयी माहिती भेटणार आहे. सदर भरती ही एक युनिफॉर्म सर्व्हिस आहे व दिल्ली पोलीस या ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. ऑल ओव्हर इंडियामध्ये कोणीही कॅन्डिडेट्स या भरतीसाठी अर्ज करू शकतात व पूर्णपणे एक्झाम ही तुमच्या ए- शहरामध्ये होणार आहे. जे स्टाफ सिलेक्शनचे सेंटर आहेत, त्या ठिकाणी सर्व ठिकाणी या भरतीसाठी एक्झाम होणार आहेत व स्टाफ सिलेक्शन प्रोसेसनुसार या भरतीची सविस्तर होणार आहे. त्यामुळे ज्यांचे पण उमेदवार दहावी बारावी उत्तीर्ण आहेत, त्यांनी सर्वांनी या भरतीसाठी अर्ज करावा. धन्यवाद.